नमस्कार, शासन यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे फरवरी दोन हजार सव्वीसचे वेतन या तारखेला. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. माहे फरवरी पेड इन मार्च वेतनकरिता अनुदान वाटप करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक नऊ दोन सव्वीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सन पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नमूद नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, समग्र शिक्षा अभियान, समग्र शिक्षा अभियान, अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, अनुसूचित जाती उपाययोजना, समग्र शिक्षा अभियान, सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, अनुसूचित जातीसाठी उपयोजना, जनजाती क्षेत्र उपाययोजना, समग्र शिक्षा अभियान, केंद्र व राज्य हिस्सा इत्यादी लेखा शीर्षकानिहाय नियंत्रित अधिकाऱ्याच्या अधीनस्थ निधीचे वाटप करण्यात आलेला आहे. सदर निधी हा ज्या प्रयोजनकरिता अर्थसंकल्पित करण्यात आला आहे त्याच प्रयोजनकरिता खर्ची टाकण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.